गरम पाण्याने आंघोळ करावी की थंड पाण्याने आंघोळ करावी असा प्रश्न तुम्हालाही कधी पडलाय का? आपल्या आरोग्यासाठी कोणत्या पाण्याने आंघोळ करणं चांगलं, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. खरं तर आपल्या आरोग्यासाठी थंड पाण्याने आंघोळ करणंच फायद्याचं ठरतं. का? तर नंबर वन, यामुळे मेंदूची ताकद वाढते. हो, आजकाल प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीचं मानसिक आरोग्य बिघडलेलं असतं. थंड पाण्याने जर आपण आंघोळ केली तर त्यामुळे मेंदूवर इलेक्ट्रोशॉक थेरपीसारखा प्रभाव पडतो आणि त्यामुळे आपला स्ट्रेस कमी होतो. शिवाय जर स्मरणशक्तीशी रिलेटेड कोणताही प्रॉब्लेम आपल्याला असेल, मेमरी लॉसचा प्रॉब्लेम असेल तर तोही दूर व्हायला मदत होते. नंबर टू, थंड पाण्यामुळे ब्लड सर्क्युलेशनवर चांगला परिणाम होतो. हो, थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे ब्लड फ्लो क्रिया अर्थात ब्लड सर्क्युलेशन वाढतं, त्यामुळे स्नायूंची म्हणजे मसल्सची सूज कमी होते आणि जर मसल्समध्ये काही पेन असेल तर तेही दूर व्हायला मदत होते. त्यामुळे बहुतेक खेळाडू थंड पाण्यानेच आंघोळ करतात. नंबर तीन, मेटाबॉलिझम वाढतं. हो, बारीक होण्यासाठी मेटाबॉलिझम जलद असणं आवश्यक आहे. थंड पाण्याने आपण आंघोळ केली तर त्यामुळे मेटाबॉलिझम बूस्ट व्हायला मदत होते आणि त्याचा नक्कीच परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतो. नंबर चार, आजारापासून बचाव. हिवाळा जवळ आला की थंड पाण्याने आंघोळ केली की शरीराला थंडीची सवय होते. यामुळे थंडीमध्ये आजारांपासून जर तुम्हाला संरक्षण करायचं असेल तर तुम्ही थंड पाण्याने आंघोळ करू शकता. नंबर पाच, किती वेळा आंघोळ करावी? थंड पाण्याने आंघोळ करण्याचे कितीही फायदे असले तरी हिवाळ्यामध्ये थंड पाण्याने आंघोळ करण्याची जास्त सवय लावून घेऊ नका, कारण त्यामुळे सर्दी, खोकला यांसारखे आजार होऊ शकतात. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ थंड पाण्याने आंघोळ करू नका, कारण आजारी पडण्याचे चान्सेस त्यामध्ये जास्त असतात. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.